नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर राज ठाकरे यांचा पुत्र amit thackeray यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युती पर्व सुरू होणार असल्याचे दिसते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील आता समोर आले आहे. ते म्हणजे भाजप राज्यपाल कोट्यातून amit thackeray यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईत मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेताना विधानसभा निवडणुकीचे विश्लेषण केले होते. त्यावेळी त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला टार्गेट केले होते. त्यावर अजित पवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. अजित पवार यांना भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी काल उत्तर सल्ला दिला आणि आज देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचले. त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे असे संकेत आहे. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये गेल्या एक तासापासून चर्चा सुरू आहे. फडणवीस यांच्या स्वागतावेळी बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे उपस्थित होते. फडणवीस यांच्याबरोबर मोहित कंबोज आहेत. फडणवीस आणि ठाकरे या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. amit thackeray यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची चर्चा आहे. मनसे लोकसभेला नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. यानंतर विधानसभा स्वबळावर लढवली होती. यात amit thackeray यांचा माहीम मतदारसंघातून पराभव झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे महेश सावंत इथं विजयी झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.